नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय मस्तपैकी पालक पुदिना पराठा. खूप छान लागतो आणि एक वेगळा प्रकार आहे. आता उन्हाळ्याचा पुदिना जेवढा तुम्ही जास्त वापराल म्हणजे तुमच्या जेवणामध्ये तेवढा चांगला, कारण तो शरीराला मुळातून गारवा देतो. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढ्या पदार्थांमध्ये तुम्ही पुदिन्याचा वापर करा. तर आज आपण करतोय पालक पुदिना पराठा. करायला अगदी सोपा आहे, नेहमीचीच पद्धत आहे. बघूया कसा करायचा ते. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून बेसन. आणि आता बाकीचं एक एक घालतीये. चवीनुसार मीठ, थोडीशी धणेपूड, जिरेपूड, किंचित हळद, तिखट. आता मी इथे गोडा मसाला वापरणार आहे. पराठ्यामध्ये गोडा मसाला खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा जिरं घालतोय. इथे पाव चमचा ओवा घेतलाय, तो असा छानपैकी हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि ही आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट, ती एक अर्धा चमचा मी घालणार आहे. आता हा जो चिरलेला पालक आहे तो एक बाउल घेतलेला आहे, तो पण घालते. त्याच्या आधी एक काम करूया आपण, हे जे पीठ आहे हे सगळं आणि मसाले जे आपण घातले ते आधी सगळे मी मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये हा जो चिरलेला पालक आहे तो आणि कोथिंबीर आणि पुदिना हे पण हे आता सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल घालते मी, साधारण एक चमचाभर तेल घातलंय. आणि आता आपण नेहमी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची, थोडं थोडं पाणी घालून.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी परत मी थोडासा तेलाचा हात लावून मळलेला आहे. हे बघा, साधारण एवढं नरम आपलं पीठ पाहिजे. आता हे एक 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. आता एक 10-15 मिनटं झालेली आहेत आपली कणिक मळून. छान कणिक पण व्यवस्थित मुरली आहे. परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं. आणि आता मी आज चौकोनी करते आहे पराठे, त्यामुळे मी काय करणार आहे, हे असे फोल्ड करून घ्यायचे आणि परत पिठात घोळवून लाटून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पराठा करू शकता, असं काही नाही की चौकोनीच केले पाहिजे. आपले नेहमीचे गोल केलेत तरी चालेल. थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मी आज चौकोनी करते, बाकी काही नाही. इथे आपला तवाही तापलेला आहे. मी इथे तूप लावतेय, तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावू शकता. असं हलके हलके दाब देऊन व्यवस्थित पराठा सगळ्या बाजूनी शेकून घ्यायचा.
आपला पालक पुदिना पराठा तयार आहे. आता दुसरा पराठा लाटते मी. असं छान सगळ्या बाजूनी दाबून घेतलं ना, म्हणजे आतपर्यंत तो व्यवस्थित भाजला जातो. तर आपला दुसरा पराठा पण तयार आहे. मस्त पालक पुदिना पराठा आपला तयार आहे. सॉस बरोबर खा, हिरव्या चटणीबरोबर खा, दह्याबरोबर खा, कशाही बरोबर खा, छानच लागणार. तर मंडळी, अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.